नमस्कार मित्रांनो, हडपसर भागातील सर्व नागरिकांना माझा नमस्कार. आज हडपसर भागामध्ये जे ससाणेनगर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत जी दुर्घटना घडली त्याच्या निषेधार्थ एक दिवसीय बंद पुकारण्यात आला होता आणि आपण सर्व हडपसरवासियांनी हा बंद यशस्वी करून दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांचे खूप खूप आभार. या बंदमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही, रादर आपण तो घडू दिला नाही आपल्या हडपसरच्या सुज्ञ नागरिकांनी. याच्यातनंच आपण जातीय सलोखा हडपसर भागामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये राखून आहोत आणि इथून पुढे राखू याची मला पूर्णपणे खात्री आहे. यापुढे देखील आपण आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून महापुरुषांची आपल्या हडपसर भागामध्ये किंवा एकंदरीतच आपल्या पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठलाही अनुचित प्रकार त्यांच्याबाबत घडणार नाही याची खबरदारी घेऊ, याची काळजी घेऊ आणि एक सुज्ञ नागरिक म्हणून यासाठी नेहमी प्रयत्न करत राहू अशी मी आपल्या वतीने किंवा आपण सर्वांनी मिळून एक ग्वाही देतो आणि आपल्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.